नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या sharing is caring या युट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा मस्त भन्नाट असा फूड ब्लॉग मी तुमच्यासाठी घेतलेली आहे. तर आज आपण आलो आहोत मिसळ खायला मिसळवाड्यामध्ये. Chinchwad मध्ये किंवा पुण्यामध्ये खासियत आहे आपली पहिल्यापासूनची, सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचे वाडे असतात. तर ह्याच वाड्याची कन्सेप्ट इथे आपल्याला मिळते, मिसळवाडा, जिथे उपवासाची मिसळ सुद्धा मिळते. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपण Chinchwad मध्ये मिसळवाड्याला भेट देऊया. चाफेकर चौक आहे Chinchwad चा, मोरया गोसावीचं मंदिर आहे, Chinchwad चा बस स्टॉप आहे, त्याच्या शेजारीच मिसळवाडा आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, वाड्याचं फील येणार आहे. वाड्यामध्ये बसून आपल्याला आजची मिसळ टेस्ट करायची. चला तर मग वाट कसली बघताय, या. इथे आल्यानंतर तुम्हाला वरती चढून यायचंय. तुम्ही बघू शकता उजव्या हाताला मिसळवाडा लिहिलंय. इथे एक बोर्ड असतो ज्याच्यावरती रोज काय स्पेशल आहे ते त्यांनी मेन्शन केलेलं असतं. मिसळवाड्याला आज आहे झणझणीत पिठलं भाकरी मिळेल, म्हणजे इथे पिठलं भाकरी सुद्धा मिळतं. अजून काय मिळतं ते बघूया. चला आपण आतला अँबियन्स कसा आहे, इथली बैठक व्यवस्था कशी आहे हे सगळं बघूया. मध्ये आल्यानंतर आपल्या दोन्ही साईडला बरोबर त्यांनी वाड्याचे खूप मोठे फोटोज असे लावलेले आहेत.
आपल्या ऐतिहासिक पुण्याला लाभलेल्या वाड्यांच्या संस्कृतीची जाण आणि त्याचे दर्शन सुद्धा इथे तुम्हाला होते. म्हणजे इथे सगळीकडे भिंतीला सरदार पुरंदरे वाडा, होळकर वाडा, नंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर लगेच नानावाडा सुद्धा इथे तुम्हाला दिसेल. आणि इथेच आपल्या पुण्याची शान असलेला शनिवार वाडा सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि त्याच्या शेजारीच विश्रामबाग वाड्याचा मोठा फोटो सुद्धा इथे तुम्हाला दिसून येईल.
बघा इथे अजून एक बोर्ड लावलेला आहे. तुम्ही जर ताटामध्ये पाव शिल्लक सोडला म्हणजे वाया घालवू नका, एवढंच त्याचं इंटेन्शन आहे, तर तुम्हाला एका पावाला 5 रुपये चार्जेस लागणार आहे. मँगो लस्सी सुद्धा इथे मिळते. मस्त बघितल्यानंतरच अशी प्यावीशी वाटतेय. मँगो लस्सी मिळते आणि ती उपवासाला चालते, तर तुम्ही नक्की ही पण ट्राय करा.
छान आहे, आवडलंय आणि जशी चव पाहिजे तशी चव आहे.
हा, तिखट नाहीये जास्त.
तिखट नाहीये जास्ती, जसं सांगितलं होतं तसंच आहे आणि व्यवस्थित आणि छान आहे.
मस्त वाटतं इथे आल्यावर. ही दुसरी वेळ आहे माझी येण्याची. मला छानच वाटतं. मी Chinchwad गावात आले की मी इथे येतेच.
आपल्या बरोबर दीदी आहे, ती सांगणार आहे, ती नेहमी इथे मिसळ खायला येते. कशी वाटते तुला मिसळ?
मिसळ एकदम मस्त आहे. मी नेहमी येते इथं खायला. सगळ्यांनी या. मिसळची टेस्टही खूप छान आहे, झणझणीत आहे, एकदम गुड आहे.
मिसळ वाड्याला नक्की व्हिजिट करा.
इथे नेहमी तयारी चालू असते फक्त मिसळसाठी.
तर मंडळी, आता आपल्या बरोबर ह्या मिसळवाड्याचे जे ओनर आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांची पूर्ण माहिती आणि ह्या मिसळवाड्याबद्दल ते आपल्याला काय काय सांगतायत हे सुद्धा जाणून घेऊया. नमस्कार ताई, पहिल्यांदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्कार, नमस्कार. Thank you. माझ्याबद्दल म्हणण्यापेक्षा मी ना मिसळवाड्याबद्दल सांगायला खूप जास्त आवडेल. माझं नाव प्रथमतः अर्चना प्रशांत पायगोंडे. आम्ही मूळचे मंगळवेढा, पंढरपूर जवळ.
बर.
आणि मिसळवाडा चालू करण्याबाबत म्हणजे मिसळच चालू करायचं का, कारण की स्पेशली पुण्यातल्या लोकांना थोडंसं मिसळ जास्त आवडतं आणि ही जी मिसळ आहे ती फार तिखट नाहीये. म्हणजे असं वाटतं सगळ्यांना की मिसळ म्हणजे झणझणीत मिसळ असेल तरच मिसळ, पण असं नाही. तुम्ही नॉर्मल मिसळ पण एन्जॉय करू शकता. आणि आमच्या मिसळमध्ये कसं आहे की पाव आणि रस्सा आम्ही अनलिमिटेड देतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट. आता बाकी सगळं काही मिळत नाही, पण मेन काय की पाव आणि रस्सा, ज्याच्यामध्ये तुम्ही छानपैकी एन्जॉय करू शकता. आमची रस्सा फार तिखट नसल्यामुळे तुम्ही ते पण व्यवस्थितपणे एन्जॉय करू शकता. आता आमच्याकडे 2 ते 3 प्रकारचे मिसळ मिळतात प्रॉपर.
बर.
जसं एक स्पेशल मिसळ आहे, त्यामध्ये स्वीट वगैरे सगळंच मिळतं तुम्हाला, प्रॉपर थाली असते.
ओके.
एक रेग्युलर मिसळ असते ज्याच्यामध्ये मटकी किंवा दही वगैरे हे सगळं मिळतं. आणि एक आहे चीज मिसळ, ते आम्ही स्पेशली लहान मुलांसाठी म्हणजे तयार केलेली आहे.
ही स्पेशल केलेली आहे.
कारण काय आहे की लहान मुलांना चीजचे पदार्थ फार आवडतात. मग आम्ही असं विचार केला की थोडंसं लहान मुलं मिसळ वगैरे खात नाहीत, पण इथं आल्यावर मुलं आवर्जून चीज मिसळ घेतात. आणि याच्याबरोबरच आम्ही थोडंसं असं विचार केला की महाराष्ट्रीयन पदार्थ चालू करूयात. जसं पिठलं भाकरी आहे आमच्याकडे, त्यानंतर महाराष्ट्रीयन व्हेज थाली आहे, pav bhaji आपल्या इकडे आहे.
बर. हा.
पावभाजीमध्ये सुद्धा आम्ही काय केलेलं आहे की पाव अनलिमिटेड ठेवलेले आहेत.
बर.
भाजीची क्वांटिटी जी आहे ती इनफ असते, पण पाव जे आहे ते अनलिमिटेड ठेवलेलं आहे.
अच्छा.
त्यानंतर आमच्याकडे उपवासाचे पदार्थ खूप जास्त famous आहेत, ज्याच्यामध्ये स्पेशली उपवासाची मिसळ म्हणजे एक आमची थाळी आहे, त्यामध्ये जवळजवळ 11 पदार्थ असतात, 11 ते 12 पदार्थ असतात.
हा. बर.
तर ती खूप जास्त famous आहे upwas thali म्हणून किंवा upwas मिसळ आपण म्हणू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही इथं देतो. म्हणजे आम्ही असा विचार केला की थोडंसं महाराष्ट्रीयन गोष्टी मिळायला पाहिजे, जसं पिठलं भाकरी. आता सहसा असं कुठं म्हणजे मिळत असेल, बऱ्याच ठिकाणी भेटतं, पण आम्ही असं विचार केला की पिठलं भाकरीमध्ये त्याच्यामध्ये वांग्याचं भरीत आलं, मिरचीचा ठेचा आला, त्यानंतर तुम्हाला म्हणजे एक ग्लास ताक आलं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी.
ओके.
आणि भाकरी वगैरे असं बनवून नाही ठेवत, ऑर्डर दिलं की मग गरम करून द्यायचं फ्रेश एकदम.
फ्रेश फ्रेश गरम. ओके.
कारण काय मग ती खाण्यात एक मजाच वेगळी असते गरम.
मजा असते गरम गरम जे मिळतं.
बाकी आमच्या स्टाफमध्ये किचनचा पूर्ण जो भार आहे तो आम्ही लेडीज स्टाफमध्येच दिलेला आहे.
बर.
कारण कसं आहे माहितीये का की बायकांना म्हणजे ॲज तुम्ही लेडीज माहिती आहे, किचन मधलं काय सांगावं लागत नाही की हे कर ते कर.
सांगावं लागत नाही. हा, त्या व्यवस्थित क्लीन
एकदा तुम्ही आपल्या ज्या रेसिपीज आहेत त्याबद्दल प्रॉपर एकदा ट्रेनिंग दिली तुम्ही त्यांना, तर मग ते व्यवस्थित हँडल करू शकतात.
व्यवस्थित हँडल करतात. बरोबर.
त्यांना कुठलीही गोष्ट मला आज जाऊन सांगावं लागत नाही.
सांगावं नाही.
आणि आमच्या लेडीज स्टाफनी व्यवस्थित सगळं हँडल केलेलं आहे आज. कुठलाही भाजी असू दे, काही असू दे, जे पिठलं भाकरी आहे ते सुद्धा आमच्या इथल्या एका ताईंनी, म्हणजे पूनम ताई म्हणून आहेत, तर त्यांची रेसिपी आहे ती. त्यांनी घरी असे नॉर्मल बनवतात तसं इथं बनवलं आणि आम्ही तीच रेसिपी म्हणून आमची थाली चालू केली इथं.
बर. चालेल. ओके.
म्हणजे त्यांना पण वाटलं पाहिजे की बाबा आपलं काहीतरी इथं चालू आहे, म्हणजे खरंच त्यांच्या ह्याच्यावरच आम्ही चालू केलेलं आहे ते.
हो हो हा हा.
आणि त्यांनी ती व्यवस्थित सगळ्यांना ट्रेनिंग दिली की हे कसं बनवायचं. कधीही तुम्ही येऊन खाल्ला तरी सुद्धा तुम्हाला पिठल्याची टेस्ट वेगळी नाही लागणार, सेमच लागणार त्याच्यामध्ये, असं आहे.
वेगळी नाही ना, सेम टेस्ट मिळणार. हो,
सो ओव्हरऑलच आहे. बाकी मिसळवाडा बद्दल सांगायचं म्हटलं तर वाड्याची थीम आहे ही. त्यानंतर थोडंसं तिखट वगैरे कमी आहे. बाकीचे म्हणजे जे लहान मुलं आहेत त्यापासून ते पूर्ण वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळे मिसळ एन्जॉय करतात, कारण की तिखट खूप कमी आहे मिसळ आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण की कुठलाही पदार्थ, कारण आजकालच्या आपल्या लाईफस्टाईलमध्ये फार तिखट खाऊन उपयोग नाही, ते जळजळ असेल तर ते काय उपयोग.
सगळे खाऊ. बरोबर. जळजळ.
त्यामुळे आम्ही नॉर्मली ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
मिसळवाड्याचं जे लोकेशन आहे ते मोरया गोसावी मंदिर आणि एल्प्रो मॉलच्या अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे, म्हणजे एकदम 5 मिनिटाच्या अंतरावर आहे मोरया गोसावी आणि हे. तर आवर्जून सगळ्यांनी भेट द्यावी. यातले फक्त मिसळ सोबत तुम्ही बाकी सगळं एन्जॉय करू शकता.
एन्जॉय करू शकता.
Thank you.
चला मंडळी, ह्यांचं किचन कसं आहे हे पण बघूया, जे सगळे महिला वर्ग सांभाळत आहे. या तुम्ही बघू शकता आतमध्ये आपण किचन बघू कसं आहे. इथे तयारी चालू आहे किचन मध्ये. मिसळचा सुगंध सुटलाय. ते मिसळची उपवासाची थाली बनते, आपण ती पण प्रेक्षकांना दाखवूया. हा चिवडा आहे बघा उपवासाचा, दोन्ही साबुदाण्याचा चिवडा, उपवासाचा चिवडा, सगळ्या प्रकारचे चिवडे आहेत. केळ्याचं चिप्स, वाट्या बघा. उपवासाची मिसळ म्हणजे कोण म्हणेल का हे उपवासाची थाली आहे. आता उपवासाचे दिवस आहेत त्याच्यामुळे हे त्यांच्याकडे उपवास नाही, पण त्याच्या व्यतिरिक्तही चालू असते. हा सुद्धा तिखट चिवडा आहे. तुम्हाला जर उपवासाची थाली खायची असेल तर बुधवार आणि रविवार सोडून या. बटाट्याचे चिप्स पण आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 वाट्या. शेंगदाण्याचा लाडू आलाय. दही, एक वाटी दही, ताक सुद्धा ह्याच्यामध्ये मिळतंय. बटाट्याची भाजी आहे, शेंगदाण्याची आमटी, लस्सी. ही अशी पूर्ण मिसळची थाळी आणि त्याच्याबरोबर आपली सगळ्यांची आवडती अशी खिचडी. एवढं सगळं येणार आहे उपवासाच्या थाळीमध्ये. आणि ही केली खिचडी झाली आपली उपवासाची थाळी रेडी.
आम्ही मिसळवाड्याला आलो होतो मिसळ खायला. मी तर उपवासाची मिसळ खाल्ली आहे, एक नंबर आवडली मला मिसळ. तुम्ही पण एकदा नक्की आवर्जून ट्राय करा.
आम्ही आलो इथे उपवासाची मिसळ खायला. आमच्या इथल्या दोघा जणांना उपवास आहे आज शनिवारचा. उपवासाची मिसळ एक नंबर आहे इथं. सगळ्यांनी या, अवश्य भेट द्या.
तुम्ही बघू शकता एवढं सगळं इथे तुम्हाला मिळतं आणि अजून बरंच काही मिळतं. तर इथे ही टेस्ट करायला तुम्हाला नक्की यावंच लागेल. तर मंडळी बघू शकता मस्त असे सगळे आयटम्स आज मी तुम्हाला दाखवते. इथली स्पेशल जी upwas thali आहे ती आहे याच्यामध्ये, ते बघू शकता मस्त upwas thali आहे. त्याच्यानंतर आपली स्पेशल मिसळ, इथली famous असलेली मिसळ आहे. ही आहे आपली व्हेज थाली त्यांची. इथे वांग्याची भाजी, रस्सा, दही, चटणी हे सगळं येतं. आणि त्या साईडला आपण बघू शकतो भाकरी, पिठलं भाकरी, जे आजचं स्पेशल असलेलं पिठलं भाकरी मध्ये लहान मुलांची आणि सगळ्यांची famous अशी pav bhaji, यम्मी. आणि बघा तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती अमूल बटर मिळतंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यात घेऊ शकता. तर मंडळी ही सगळी आयटम्स इथे तुम्हाला मिळणार आहे. तर मंडळी इथली famous असलेली मिसळवाड्याची मिसळ आपण आता टेस्ट करणार आहे. स्पेशल मिसळ आहे ही. इथे तुम्हाला अंगूर मलाई मिळते, त्याच्याबरोबर बर्फी आहे, फरसाणचे प्रकार आहेत, मटकी आहे, दही, पाव आणि ही शेव मिसळची, त्याच्याबरोबर ताक आहे, पापड, असं बरंच काही इथे तुम्हाला मिळतं. त्याच्याबरोबर हा मटकीचा रस्सा तुम्ही बघू शकता, मस्त तर्रीदार. तुम्हाला तिखट हवंय किंवा नको ते तुम्ही त्यांना ऑर्डर करून सांगू शकता, ते तुम्हाला तशा प्रकारे तिखट देतील. तर आपण ही टेस्ट करूया कशी आहे. मिसळच्या फरसाणवरती आता आपण मस्तपैकी मिसळची तर्री घेणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणची मिसळ ही वेगळी टेस्ट असते आणि आपल्याला वेगवेगळी टेस्ट अनुभवायला नक्कीच आवडते. तर तुमच्यासाठी मिसळ परत एकदा इकडे आलात, चिंचवडला आलात तर तुम्ही नक्कीच मिसळवाड्याची मिसळ खा. मिसळ परत एकदा आज मिसळ, तर तुम्ही बघू शकता मस्त अशी मिसळची तर्री आपण घेतली आहे. त्याच्यावरती टाकूया आता छानपैकी हा कांदा आणि लिंबू, अगदी न चुकता इथे सगळं आहे. तर हा लिंबू त्याच्यावरती आता मस्त जाईल. यम्मी, बघूनच तोंडाला पाणी सुटले. नेहमीसारखंच आपण पहिल्यांदा मिसळ कशी आहे ते टेस्ट करणार आहे. त्यांनी सांगितलं तसंच आहे, मिसळ जास्त तिखट नाहीये. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता, तुम्हाला तशी तिखट मिळेल. खूप छान आहे. मटकी सुद्धा आहे, दही आणि ताक. तर ही मिसळ खरंच छान आहे. तुम्ही 190 रुपयाला स्पेशल मिसळ खायला. तर मंडळी आता आपण आजची स्पेशल झुणका भाकर ती मागवली आहे. मस्त अशी तुम्ही बघू शकता पातळ अशा भाकऱ्या आहेत, त्याच्याबरोबर बघा मस्त भाकऱ्या दिलेल्या आहेत, पातळ भाकऱ्या छान, आणि त्याच्याबरोबर पिठलं आहे. तर ही सुद्धा टेस्ट कशी आहे ही आपण आता ट्राय करणार आहे.
मस्त गरम गरम पिठलं खूप भारी लागतंय, एकदम जास्त तिखट नाहीये. तुम्ही नक्की आल्यानंतर मी सांगेन उपवासाची मिसळ ट्राय करा. पण हे पिठलं भाकरी सुद्धा बघा, मोस्टली कुठे मिळत नाही, इथे तुम्हाला तेही अवेलेबल होणार आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता हे पूर्ण मिसळ आणि भाकरी, पिठलं भाकरी हे सगळं संपवलंय. त्याच्यानंतर ताट पिऊन झालेलं आहे. तर खरंच मिसळवाड्याची मिसळ, स्पेशल मिसळ ही खूप सुंदर आहे, मस्त टेस्ट आहे. माझं तर मन भरलंय आणि पोट पण भरलंय, खूप छान आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा इथे व्हिजिट करा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं असेल, शेअर केलं असेल, सबस्क्राईब केलं असेल तर करून घ्या, कारण असेच नवनवीन ठिकाणं आम्ही नेहमी तुमच्यासाठी एक्सप्लोअर करत असतो. नमस्कार.